Good morning public. तर रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि होलीची सुरुवात झालेली आहे. हे बघा, लेट उठलो जरा आणि चला जाऊया. येईल घ्यायला आलता. ए इकडे मग. अरे अर्जुन, हॅपी होली. मटक्या बाय. गाईज, लवकरच मागलो गाईज. अरे यो पण पकड. अरे असं पकड, चलो.
जोर जा वाटशा, थांबू नका.
चलो रे, चलो. जास्त मागलो ना, मागलो ना अजून. अभी तर स्टार्टिंग आहे. अरे जेले ना आणाला.
काय काय करते?
हे मारा.
हो, लगेच त्याला उठवायला लागतो. तो तरी घराची निघणारच नाही.
हे बघा, हे बघा, पिशव्या भरतान.
हमला रुकना नहीं चाहिए.
आला यो महेंद्र बघ.
हो, लगेच त्याला उठवायला लागतो. तो तरी घराची निघणारच नाही.
हे बघा, हे बघा, पिशव्या भरतान.
हमला रुकना नहीं चाहिए.
आला यो महेंद्र बघ.
ए बाहेर जा, याला जे, याला जे. इथं नको.
ए, इथं नको रे, इथं नको ना.
अरे तुझा मगातून 10 फोटो करले. अरे काय रे, ए रब्बी कला रे. हा वाजव अजून जोरात.
चक्कर यायची त्याला असतीच.
वाजव ना. चल ना आता पुरं.
बाबा कांदे ना.
अरे आज 100 एक फोटो करले रे, पोट ना इकडे.
ते 500 आणलं.
आवरेन गोल. ए नाचो. मी ना बाई. ये. फुल जोशात नाचता काय?
काय म्हणणार तुमचा मित्र असं तुम्ही एवढे माकले एवढ्या जोसात कोणी कालच्या रात्रीच्या फायरिंगचा काय बद्दल बोलशील तू?
माकोला म्हणा. कालची फायरिंग डेंजर होती.
ते आता 2 वाजता व्लॉग येईल त्याचा. हा
नक्कीच बघा. जे मारायचे का जे मार घराच्या रस्ते टाकले ना तुम्ही कुठं मग तू कुठे यो लय गप्प मरताय काय या
नको ना मग 3 काल काहीतरी 2:30-3 वाजेपर्यंत होतो आम्ही.
2:30-3 वाजेपर्यंत.
हे यावं जोर घेतलेली. काही तिथे क्रिकेट चालू आहे. चल दांडी ए, भिंगो! या! नको देव नको देव.
आधी झोला.
चला रे चला रे पुरे चला. फिरतो भाई अख्खा गाव. अरे
दिसत नाही. अर्धा गाव फिरला, अजून अर्धा गाव बाकी आहे.
अर्धा गाव फिरलो आता आम्ही, अजून अर्धा गाव बाकी आहे.
तो लागला आता
मजा येत आज पण ऊन पण लागते मस्त. मोबाईलच मार ना.
मोबाईल मारतो ना.
हा मोबाईलच मार ना.
बाबा बाबा रब्बी रब्बी बाबा
किसको लगा
बाय.
तो इतना ऐसा हो नहीं के. इकडे बघ इकडे बघ, अख्खा नीला दिले. इकडे बघ याचा इकडे लाल ऑरेंज. ते मग अरे इच्छे इथे काला मरता रे जागा जरा.
इच्छी इथे काय मारतो लांब मारायचा.
शीट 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 इथे इथे.
ये कलर बघ, कलर बघ.
कुठला कलर हो?
कॉम्बिनेशन आहे सगळा,
अंडा कलर
केमिकल सगळा वेगळा आहे. ऑइल पेंट कॉम्बिनेशन आहे सगळ्याचा.
शानबीन सगळं मिक्स, सगळं मिक्स. यो दोन वेळा लारला यो.
तो बघ वापस लढला आता.
या बाहेर या.
यार केली आहे ना.
अरे खा खा जरा का रे. पोर हे डोक्यात बोर केला ना का मग पोर.
हे थांब रे.
हे नको थांब रे, मी पण मागन. ये थांब, मला उठू दे.
थांब थांब अरे थांब.
हे तिकडे जा मग, तिकडे जा. हे नको रे. वा वा माहितीये, मस्त मस्त. हा ती ती दरवर्षी जास्त. हा
अंडा बिंडा सगळा कॉम्बिनेशन माहिती.
माहितीये, अंडा शान तो केमिकलचा या सगळा मिक्स होता. हा तुझे नूर लागत. ये इकडे.
दात बघ, दात बघ.
वा वा या रे, नाही त्याचा इकडं.
चुकी गेली तो बोलत असेल आता.
मग
चला भेटूया थोड्या वेळात.
वापस बॉल, वापस बॉल, वापस वापस बॉल.
मोबाईल पाठवायचं 100 रुपये येते.
तो मस्त काजू गर्दी बघा. मस्त आका भेटला. तर चला आता. काहीच नारळ बिरळ घेऊन निघल्या.
हे मला टेस्टर आण ना, नारळ पाणी प्यायचं आम्हाला.
हो बा, इकडं चाव येतं. चला रे. हे बघा, हे बघा, हा कलर सगळ्यात भारी भाई.
होलीचा कलर आहे.
होलीचा कलर बघा.
7 कलर आहेत आमच्याकडे.
व्यवसाय कलर फुकाट दिले. कलर अजून जमा होतोय. सगळ्या भारी कलर.
नाही नाही, 200 नाही, 200 तरी.
अरे कोंबड्याचा 800 रुपये येते. हे 100 अजिबात जाऊ नका ग. 800 रुपये कोंबडा बोलता तरी 1000 रुपये आणि उतरे नाही.
नाही यावर भेटले मनावरच दिले.
1200. गाईज थोबार बघू शकता गाईज.
टोबर बघा, टी शर्ट बघा नीट.
टी शर्ट पिवली पण झालेली आहे हिरवी गाईज.
पाटा बघा आमचा पाटा नाक लाल केले. मी ऍसिड टाकला ना त्याला, कॉम्बिनेशन टाकला. आवरे पैसे भेटला, आता चांदी झाली माझी.
तिकडे आयटमला तर नाही चालवली फुला.
हा बा आयटमला आहे ना. पाटा नाका लाल केले.
पाटण लाल आहे तुझा बघू.
लाल बोलता साधा.
इकडे बघा भाई, हे बघा, हे बघा तुझा रे.
ही पोरा ते लरले हे चप्प बघा. ही पोरा ही लरले नाही पोरा.
यो बघ येतो.
याला याला चार वेळा लढवला त्याच्या बहिण जो येतो याच्यात मारे.
तर चला गाईज, आता आम्ही चाललो घरी. भेटूया थोड्या वेळात. आंघोळ बिंगोळ फ्रेश बिश होऊन मस्त डोंगरीवर पार्टी आहे, आपण जाऊया. अजून काही बोलायचं आहे का तुला?
नाचूया.
सबस्क्राईब. चलो. तर गाईज, आता आलोय घरी आणि हा बघा पैसा.
पैसा नुसता पैसा.
हे तुझं दाखव, तुझं दाखव.
दोन 500च्या आणि एक 200ची पैसा.
हा बघा, ही नवीन ब्लॉगर.
गाईज, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, केवल पाटील केपी.
हा, 100% करतील. आमच्या आता फ्रेश वगैरे होऊन मस्त मस्त ब्रिजर येतील आज.
चल ही नोट, ही नोट, ही नोट घरी जाईल एक बिजर.
100% पच्ची के दिल में. चला भेटूया नंतर, बाय बाय. चलो, जस्ट घरी आलो आणि आई बसली इथं. तो कलर पाहिजे होता, तो बरोबर माखवलीस त्याला.
नको माकू मला माखवली ती.
कोणी?
बाया आलते ना जाम
हा, त्या सगळे फिरव द्या.
माखवली ती बारी धुला चांगला मी.
हा,
100 रुपये दिले त्यांना.
मस्त मजा आली, ऊन पण लागलं मस्त. कितीला मजा आली मस्त.
100 रुपये दिले त्यांना. तुम्ही किती दिलं त्यांना?
कोणला?
यांना पोरांना तुमचे?
बरेच झालं तुझं मग 18,000.
नाही, तुम्ही इच्छा सकाळी 100 दिली होतं का सुट्टी?
नाही नाही, 100. हा
मी घेतलं ते मला वाटलं तुम्ही याल, मला वाटलं दिलं नसशील तुम्ही.
नाही, मी माझी बाकी आता काय जेवायला काय?
जेवायला मुंडी घातली ना कोलबी बाय.
मुंडी कोलबी भात आहे का?
हा बाय दादा ती दिवसा संध्याकाळची तिला
टिटवाला या. हा, टिटवाला दिली ना.
टिटवालची ती येतील बची जाऊन बसायला येणार ना मावशीला बघायला.
जा मा जा. हा, माझा गरम कर, मी जेवतो मस्त जेव.
ती ना जे अंग तुमचा ना
हा, तर चला, मी आता जरा जस्ट म्हणजे घरात आलोय. आता जरा फ्रेश होतो, आंघोळ करतो मस्त आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. बाय.
आता कमी झालं पैसे.
काहीच मुंडी डाल नाही टाकली?
कसली या बुराच्या नाही की तुम्ही
डाल मुंडी, डाल मुंडी, कोलबी
डाल या डाल कुठं राहिली ही?
कुठं?
डाल सगळी या गेली.
अरे ती एकदम फॅन्सी लोक केली मी.
ते नाही शिकले.
तर चला, मस्त आता जेवतो आणि झोपलो तर झोपतो, नाहीतर मग बघू आता कोण येतील त्यांच्यासोबत कुठेतरी टाइमपास करायला जायचा. तर चला या जेवायला. मस्त घालात माझ्या
चांगलं लागतं ना.
मग गरम हा. चला भेटूया थोड्याच वेळात. आणि काम होतं जरा आईला पैशांचा म्हणून आलतो.
तर चला जाऊया घरी. तर भावांनो, संध्याकाळ झाली, झोपलो होतो मस्त आणि जस्ट उठलोय आणि पुन्हा रसाल अख्खा दिवस कुठे गायब होता, तो आत्ता आलेला आहे. आणि आता आपण चाललो नाक्यावरती, तो आपल्याला काहीतरी खायला घेऊन देत आहे. बाकी पोरा कुठे गेले आपल्याला काय आयडिया नाही. तर चला भेटूया. आई आता भाकरी उचतो
जेली सारखी आणजा ती चॉकलेट.
खेळ ना तो.
हो जा.
ठीक आहे का? तर काय घेतला आता आम्ही मस्त सामान.
गाईज, तुम्ही सनसेट पाहू शकता.
पाहू शकता, पाहू शकता, बघू शकता, काहीतरी बघायचं अशी घ्या.
उत्कृष्ट असं वातावरण पाहू शकता तुम्ही.
यस. आणि अशा वातावरणात आता आम्ही चाललो डोंगरीवरती. चला. हा? आवाज बाबा हे याला कलर खाली मागवा. अरे आता तू वस्ती राहशील ना? नाही मग घरी जाशील का? खाऊ ना देणार मा. ऐ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ. चॉकलेट, चॉकलेट आणलं कुठे? तू नाही आणलं मला खाऊ का? का जा खाऊ घेऊन ये जा लवकर जा. मग पैसे दे मला, पैसे दे मला. देतो की नाही? जाऊ दे जा मग मी चाललो, बाय. तर गाईज रात्रीचे 1 वाजले आणि आता आम्ही पार्टी करून घरी आलोय आणि
कोण सांगतात तो या करीत बस.
तर चला जाऊ द्या, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा जर ब्लॉग आवडला असेल तर.
एक.
Bye bye.